श्रीराम जय राम जय जय राम श्री, श्री राम ब्रह्म चैतन्य प्रवचन नोव्हेंबर की भगवंताची आठवण करावे भगवंत माझा भोग असे आपण जर त्याला म्हटले नाही तर त्याच्या स्मरणाची जाणीव आपल्याला होईल भगवंताच्या स्मरणात आनंद आहे आनंदाची जाणीव झाली की दुःखाची जाणीव कमी होईल अनुसंधनाने जे काय साधायचे ते हेच हो भगवंताच्या आड येते त्याची पर्वा करू नये भिक्षा मागण्याचा जरी प्रसंग आला तरी भगवंताचे अनुसंधान सोडू नये घरादाराला रात्रीच्या वेळी आपण पहारा ठेवतो हो चोर येतील त्यावेळेस सावध राहतो तसेच संधीच्या वेळेस भगवंतापासून दूर होऊ नये म्हणजे झाले वेळेला सावध राहणे ज्याला साधत नसेल त्याने अखंड सावध राहावे विषय मनात आले की तिथे भगवंताची आठवण ठेवून द्यावी अंते मती सागतीने अशी आपल्यात मन आहे जन्मात जे केले नाही ते मृत्यूच्या वेळेला कसे आठवता येईल एवढ्याकरिता भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फल औषध मात्र थेंब थेंब, थेंब आणि सतत पोटात गेले पाहिजे नामस्मरण जर शेवटपर्यंत चालू राहिले तर तो योगच आहे आणि त्या एकाशी योग साधणारा तो योगी समजावा एकच ठिणगी सबंध कापसाचा नाश करायला समर्थ असते त्याप्रमाणे भगवंताचे नाम सर्व पापांचा नाश करायला समर्थ असते आपण ते आवडीने तळमळीने भावाने घेत नाही नामाचा काय दोष नामा भावना हीच उपासना एखाद्या आईला सांगितले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम करू नकोस तर ते जसे शक्य नाही त्याप्रमाणे नाम घेणाराला सत्कर्म टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही एक वेळ भजनाला देहबुद्धीचे झळ लागेल पण नामाला ती नाही हे लक्षात ठेवावे मरनाच्या मागेच मरनाचा मागे ससेनिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल खरोखर भगवंताच्या नामाचे तळमळ मनापासून लागायला हवे तेरा कोटी जपामध्ये अंतःकरणाचे तळमळ ही जास्त उपयोगी पडते यात शंकाच नाही भगवंतापासून वेगळे न राहणे त्याचे विस्मरण होऊ न देणे त्याच्या स्मरणात राहणे त्याच्या नामात राहणे यातच खरे समाधान शांती आणि सुख आहे खरे सांगतो मी मनुष्याने जन्माला येऊन एकच करावे आपण नामात राहावे आणि दुसऱ्याला नामाच संसारात नेऊन पडू देऊ नये पण भगवंताला विसरू नये भगवंताच्या स्मरणात स्वतःच विसरावे सर्वाभूती नम्र होणे हाच अभिमान घालविण्याचा उपाय होय इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या युगाचा महिमा आहे मायेने आपल्यावर विषयास्त्र सोडले की आपण त्यावर भगवंताच्या नामाचे अस्त्र सोडावे म्हणजे विषय आपोआप नाहीसा सा होईल श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।